तर हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे आपलं पुन्हा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे ते म्हणजे घरी आपल्या मुंबईला. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला पूर्ण एंडपर्यंत बघा, एक पण व्हिडिओ स्किप नाही करायची. आणि इथं बघू, तुम्ही बघू शकता माझ्याकडे बॅग पण आहे, मी बॅग घेतली. तर चाललो मुंबईला. गाव सोडायचं मनच नाही होतं बघा तुम्ही इथनं. मला भरपूर म्हणजे इमोशनल फील होतं आहे म्हणून मी चाललो आहे. म्हणजे तर तुम्ही आता बघू शकता मला जायचं आहे, कारण की मला तिकडं आता सुट्टी झाली तर मला तिकडे काहीतरी कोर्स पण करायचा आहे एम एस सी I टीचा, म्हणून तो म्हणून मी चाललो आहे. तर मी गेलो नसतो गावी. तर मित्रांनो, मी आता पप्पांचा आणि मम्मीचा वेट करतो, गाडी घेऊन येणार आहेत. आता ते चनेराचा पुढं आलेत जरा, आणि मी आताच इथं आलो. चनेरा इथनं जाम लांब आहे, तरी पण मी थोडं थांबलो आहे. तर मित्रांनो, पप्पा आलेले आहेत, बघू शकतात. तर मित्रांनो, आता आम्ही आलो ते म्हणजे सी एन जी भरवायला पंपच्या इथे. तुम्ही बघू शकता इथे पंपचं काम. हे आमची कुंडलिका रिव्हर आहे. हा, तुम्ही इथं बघू शकता समोर रोहा स्टेशन आहे. आज आम्ही इथनं जाणार होतो, पण पप्पा आले ना म्हणून आज आम्ही गाडीने चाललो. तर आम्ही ट्रेनने गेलो असतो आज. मित्रांनो, हा रोड चालला आहे भातसे आणि अलिबागला चालला आहे. ते भातसेची व्हिडिओ तुम्हाला माहीत असेल, तिथनं याच रोडने आम्ही गेलेलो. आणि पुढं आम्हाला आम्हाला लागणार आहे रोहा डोंगर, रोहा घाट लागणार आहे. तर तो पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दा दिसेल. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता रोहाचा पुढचा स्टेशन आला आहे नेडी. तर बघू शकता जाम छोटा रेल्वे स्टेशन आहे, पण चांगला आहे. आणि इथनं पहिले तुम्ही व्ह्यू बघू शकता, मस्त आहे.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता हा डोंगर आहे, इथनं आम्ही जाणार आहोत. तुम्ही तिथं बघू शकता बस पण दिसत असेल तुम्हाला या साईडला. तर आम्ही हा डोंगर चढून जाणार आहोत ते नागोठण्याला, नागोठण्याच्या साईडला भरपूर मोठा डोंगर आहे. तुम्ही इथं बघू शकता. तिथनं गाडीचे कधी कधी ॲक्सिडेंट पण होतात, पण किती रिस्कवर गाडी चालवायला लागते यात. तो वरती टावर बघू शकतात तो. आणि इथं कोकणी घरं पण आहेत, गावं पण आहेत इथं बघू शकतात आजूबाजूला. हा शेवटचा गाव इथचा आणि आता सरळ डोंगर लागेल. तर मित्रांनो, आता आपण डोंगर चढलेलो आहोत. तुम्ही बघू शकता डोंगराचा आपण आजूबाजूला आलेलो आहोत आपण. काय तशी. तर बघा किती मोठी टर्न आलेली ते एकदम. या टर्नमध्ये कोणाचा पण आहे बघा किती मोठी ट्रक आलेली आहे. इथं भरपूर सारे प्राणी पण असतात, माकड, वाघ बी आहेत, पण वाघ आता एवढे नाही आहेत तिथे. माकड आहे, तो माकड पण दाखवतो पुढे. तर मित्रांनो, आपल्याला माकड नाही भेटले. तर चेराटी तीन किलोमीटर आणि कालसा कालकाई पाच किलोमीटर आहे. आता पुढे गेलं असा एक मोठा एक टर्न, हा बघा इथे एक माकड आहे. जिथे सावली असेल तिकडे माकड असतात असं. बघा किती मोठी टर्न आली. तिथनं तुम्ही किती मोठी कंपनी बघ, कंपनी बघ तिथं बघा किती गाव आहेत, घरं बिरं बघ किती. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता घोडे बघा, तीन घोडे इथं. तर मित्रांनो, हा जो रोड आहे चाललाय सरळ नागोठण्याला आणि हा रोड चाललाय तो सरळ त्या मेन रोडला, मेन हायवेला,
गोवा आहे.
गोवा एक्सप्रेस हायवे. तिथनं त्या ठिकाणी किती मोठा डोंगर, तिथनं आम्ही आलेलो. आता पुढे रेल्वे क्रॉसिंग लागणार आहे आपल्याला.
इथनं आहे तो सरळ निडी आणि रोहा, आणि इथनं आहे म्हणजे नागोठणा, कासव वगैरे. आता तुम्हाला एक्सप्रेस हायवे भेटल्यावर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, हा जो गाव आहे बालसे, हा माझा मामाचा मित्राचा गाव आहे. आणि पुढे गे पुढे कंपनी पण तुम्हाला दाखवतो, जाम मोठी कंपनी आहे. हा मामाचा मित्राचा गाव आहे बालसे. नितू मामाला ओळखत असले तुम्ही, माझ्या व्हिडिओमध्ये आले भरपूर वेळा नितू मामा. ही कंपनी बघा किती मोठी कंपनी आहे ती, सुप्रीम पेट्रोल केम लिमिटेड. मस्त कंपनी, मोठी, पेट्रोल शुद्ध करते. मित्रांनो, आता तुम्ही समोर जो रोड बघत आहे तो आता गोवा एक्सप्रेस हायवे तुम्हाला दाखवतो. हा जो रोड चालला आहे या साईडला, हा बघा, या साईडला जिथं माझा बोट येतो ना त्या साईडला जो रोड चालला आहे तो म्हणजे गोवा साईडला, आणि हा साईडला चालला आहे तो म्हणजे मुंबई पनवेल हायवे, पण मुंबई आणि पनवेलला चालला आहे. आणि हा जो रोड आहे ना तुम्हाला दाखवलेला आता, हा सगळं चांगला नागोठणा, निडी आणि रोहाला. ही बघा, तुम्ही बघू शकता कुंडलिका रिव्हर, कुंडलिका नदी तुम्हाला दाखवलेलं ना त्या दिवशी, कोलाडला जाते ती, तीच ती नदी. तर मित्रांनो, तुम्ही हा समोरचा जो रोड बघत असेल ना, हा हा सगळा चालला आहे खोपोली पुणा एक्सप्रेस हायवे. हा माझ्या ट्रकला जातो तो दाखवतो. हा बघा, हा रोड पुणा एक्सप्रेस हायवे खोपोलीला चालला आहे हा सरळ. आणि इथनंच आम्ही गेलेलो वैतागवाडी, तुम्हाला माहीत असेल तो गाव वैतागवाडी. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय ते म्हणजे पनवेलच्या पुढे कलंबोलीला. मी मध्ये व्हिडिओ नाही बनवली कारण की मी झोपलेलो म्हणून. तर आता कलंबोलीला पोहोचलेलो. आता सरळ तुम्हाला दाखवलं सर आता पालघरच्या इथे. आता आम्ही एक्सप्रेस हायवेला, तुम्ही बघू शकता इथे गाडी बघ किती चालते. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता मेल कलवा जो आहे तो वरतून आहे. आता आम्ही या ब्रिजच्या खालीन चाललो आहे. ते प पनवेल तर गेला कधीच, आता ठाणे. तर मित्रांनो, आता ही आमची दुसरी सी एन जी आहे. पहिली सी एन जी आम्ही रोहाला भरलेली आणि आता ही दुसरी सी एन जी आमची. तर तुम्ही इथं बघू शकता आमची गाडी इथं उभी आहे, ते सी एन जी भरणार आहे. दुसरी सी एन जी आहे ती आमची. पहिली सी एन जी आम्ही रोहाला भरलेली. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता सी एन जीचा आम्ही दुसऱ्यांदा पेट्रोल पंप भरणार आहोत.
ट्रॅफिक तर दाखव, ट्रॅफिक.
आणि तुम्ही इथं ट्रॅफिक पण बघू शकता किती ट्रॅफिक आहे. आता आम्ही कसं जाणार ते तुम्ही सांगा. आता भरपूर ट्रॅफिक आहे इथे. त्या बिचाऱ्या ॲम्ब्युलन्सला पण नाही जाऊन देत, ॲम्बु ॲनिमलच्या ॲम्ब्युलन्सवाल्यांना. गर्दी भरपूर आहे. आणि गाडीत आणि गाडीत एवढी झोप येते ना, तर काय सांगू तुम्हाला. आता आता पेट्रोल पंपमध्ये थांबलेलो म्हणून आता आम्ही एवढा इथे हे करत होतो, नाहीतर मग आम्ही एवढा केला नसता मग. तर चला मित्रांनो जाऊया. मित्रांनो आता आपण पोहोचलो ते म्हणजे घोडबंदर, घोडबंदरला आलो आहे आपण. आणि गर्दी तर एवढी होती ना, ट्रॅफिक किती अर्धा तर आम्ही ट्रॅफिकमध्येच असू.
ट्रॅफिक.
आता ती जाऊन सुटली माहिती ट्रॅफिक, आणि आता आम्ही निघालो आहे आणि आता घोडबंदरला पोचलो आहे. तर परत आता इथं हायवे आलेला मोठा, सुरत दोनशे ऐंशी किलोमीटर, दोनशे ऐंशी. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता बाजूला घोडबंदर खाडी आहे. मस्त एकदम जहाज बिहाज चालले आहेत एकदम, बोटी बिटी मच्छी विच्छी पकडायला मस्त एकदम. आणि समोरचा डोंगर व्ह्यू पण तुम्ही बघू शकता एकदम मस्त आहे. एकदम सावली सावली, इथं सावली इथे ऊन आहे, कारण की जो आपला सूर्य आहे तो गेलेला ढगाच्या आतमध्ये, म्हणून मस्त आहे एकदम. आणि संध्याकाळचे वाजले ते म्हणजे <clears throat> पाच पन्नास.
परत ट्रॅफिक लागली.
परत ट्रॅफिक लागले, तुम्ही इथं बघू शकता पुढे. म्हणून आपण ट्रेननी आलेलं पत्करलेलं.
आता पनवेलला पोहोचला असता ट्रेन.
आता पनवेलला पोचलो असतो मी ट्रेनने असतो तर. मित्रांनो आता मी इथं फ्रेश करा फ्रेश व्हायला आलेलो आहे. गाडी इथं थांबवली आहे मध्ये आम्ही. आता आम्ही फ्रेश होतोय. पप्पा तिकडे गेले फ्रेश व्हायला, मी इथं फ्रेश होणार आहे. तर चला आता जाऊया. आता इथं जास्त लांब नाही राहिला आपला, जास्त नाही म्हणजे असेल पाच सहा किलोमीटर फक्त अजून, नंतर मग येईल आपला बोईसर. चला मित्रांनो फ्रेश व्हायला. तर मित्रांनो फ्रेश झा फ्रेश होऊन झालेलं आहे. आता मी तुम्हाला माझी गाडी दाखवतो, सिनेमॅटिक व्ह्यू घेतो गाडीचा. मित्रांनो आता मनोर आलेला आहे. मनोर इथनं तीनच आहे, तुम्ही मनोर बघू शकतात. आता मनोरच्या पुढे आमचा बोईसर येणार, तिथनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे पुढचा हा ब्रिज गेल्यावर.
तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या नगरच्या इथं आलेलो आहे. कृष्णानगर नाव आहे नगरचा. तर इथनं गेल्यावर पुढून लेफ्ट मारायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता कृष्णानगर, इथं कालोखा दिसत नसेल पण. तर मित्रांनो, आता कृष्णानगरच्या आतमध्ये आलेलो आहोत आम्ही. मी आम्ही आता आलो आमच्या बिल्डिंगच्या इथे, सोसायटीच्या इथं. सोसायटीच्या आतमध्ये आलेलो आम्ही आता. तर मित्रांनो, आता आम्ही आलो ते म्हणजे घरी. तुम्ही बघू शकता माझ्या हातात बॅग आहे. आता घरी आलेलो आहे. तो आमचा घर आहे वरचा. तर आम्ही चाललो ते म्हणजे आता घरी. चला जाऊया पटापट. एकदम म्हणजे एकदम फार म्हणजे फार मजा येते मला आता घरी आलो तर. तसं मला गावा गाव पण आवडतं, पण जास्त मला आता मी आता इथं आलो तर इथं आता. आणि आता जास्त मी आता हिंदीमध्ये बोलणार इथे, कारण की इथे जास्त कोण मराठी राहीत नाही, सगळे सगळे हिंदी राहतात म्हणून. तर मित्रांनो, अगर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हां, आता आता मी घरी आलो तर मी घराचा टूर पण करू तुम्हाला. तर या व्हिडिओला एंड सॉरी या घराचं होम टूर पण होणार. तर मित्रांनो, या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. मग चला मित्रांनो, बाय बाय.